महाराष्ट्रात सध्या सार्वत्रिक निवडणुकांची धामधूम सुरू आहे. ठिकठिकाणी प्रचाराची राळ उठली असून उमेदवारांसह कार्यकर्त्यांचीही लगबग चालू आहे. पण या सगळ्यात मात्र एका गोष्टीवरून आश्चर्याचं वातावरण सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतंय आणि ते म्हणजे बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांची वाढलेली लक्षणीय संख्या. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रात सुमारे सत्तर उमेदवार बिनविरोध निवडून आले. याआधीही अनगर नगरपंचायतीच्या सर्वच्या सर्व उमेदवार बिनविरोध निवडून आले. आता यामुळे बिनविरोध निवडून आलेला उमेदवार सरळ थोपवून दिला जातोय का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. लोकशाहीनं दिलेल्या अधिकारांची गळचेपी होती आहे का, असा प्रश्न आता नागरिकांमधून उठतो आहे. निवडणुकीत उमेदवार मान्य नसल्यास त्याला नकार अर्थात नोटा देण्याचा मूलभूत व घटनात्मक अधिकार मतदारांना आहे. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिकेत बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावे व चिन्ह यांचा समावेश मतदानासाठी वापरण्यात येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये करून त्यामध्ये बिनविरोध निवड जाहीर झालेल्या उमेदवारांना देखील नकार देण्याची संधी मतदारांना उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. याबाबत नगरमधील सामाजिक कार्यकर्ते दिगंबर गेंट्याल यांनी आयुक्त तथा मुख्य निवडणूक अधिकारी यशवंत डांगे यांची भेट घेत निवेदन दिलं होतं. या निवेदनाची प्रत निवडणूक आयोगालाही पाठवली गेली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की नागरिकांनी वेळोवेळी केलेली मागणी आणि जनहित याचिकेतील मागणीवर निकाल देताना सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेरा रोजी सर्वोच्च न्यायालयानं मतदारांच्या उमेदवार नकाराधिकारावर शिक्कामोर्तब केलाय. सर्वोच्च न्यायालयाचे तत्कालीन मुख्य न्यायाधीश पी सत्यशिवम यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं मतदारांना नकाराधिकार देण्याचे अधिकार दिलेत. त्यानुसार भारत निवडणूक आयोगानं मतपत्रिकेत अर्थात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये मतदारांना त्यांच्या नकाराधिकारांची संधी उपलब्ध करून दिली आहे. बऱ्याच प्रतीक्षेनंतर महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत. नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडल्यात. सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीमध्ये अहिल्यानगर शहरातील महापालिकेत एकूण पाच उमेदवार बिनविरोध निवडून आले. निवडणूक उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या पाच उमेदवारांच्या विरोधात कोणाचीही उमेदवारी अर्ज नसल्याने त्या त्या ठिकाणी निवडणूक आयोगानं या पाच उमेदवारांची बिनविरोध निवड जाहीर केली आहे. हा आयोगाच्या कामकाज आणि प्रक्रियेचा नियमित भाग किंवा पायंडा.
तथापि यातील विजयी उमेदवारांना देखील नकार देण्याचा मूलभूत व घटनात्मक अधिकार मतदारांना आहे. त्यामुळे बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची नावे व चिन्ह यांचा समावेश मतदानासाठी वापरण्यात येणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये करून त्यामध्ये बिनविरोध निवड जाहीर झालेल्या उमेदवारांना देखील नकार देण्याची संधी मतदारांना उपलब्ध करून देण्यात यावी. नकार अधिकाराच्या अधिकाराचा उपयोग करण्यापासून वंचित ठेवू नये. तसेच या मुद्द्यावर न्यायदेवतेचे दरवाजे ठोठावून उंबरठे झिजवण्याची वेळही आणू नये, अशी मागणीही आता जोर धरू लागली आहे. या न्यूज चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.